या नामदेव समाज उन्नती परिषदेचे सचिव माझे विद्यार्थी सुभाष मुळे, त्यांच्या धर्मपत्नी आणि त्यांच्यावर प्रेम करणारे आपण सर्वजण, आपल्या सर्वांचं मी प्रथमतः या ठिकाणी स्वागत करतो आणि आभारही मानतो. मी गेली नऊ महिने घरामध्ये आहे, माझं ऑपरेशन झालेलं आहे, मी आजच घरातून बाहेर पडलेलो आहे. ती त्यांचा आग्रह मला गेले तीन दिवस चालू आहे की गुरुजी तुम्ही आलं पाहिजे, आणि त्यामुळं ना इलाज म्हणून मला येणं भाग पडलं. आज बोलण्याची सुद्धा क्षमता माझ्यापाशी नाही, तरीसुद्धा या व्यक्तीचं ऋणानुबंध म्हणून दोन शब्द या ठिकाणी आपल्याला दिले पाहिजेत या उद्देशानं मी या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे. आता हे बऱ्याच लोकांनी या ठिकाणी सांगितलं, पण मी या कुटुंबाच्या मूळ जातोय. यांच्या गावामध्ये, पुसेसावळी गावामध्ये एकोणीसशे बहात्तर साली मी शिक्षक म्हणून हजर झालो आणि त्यावेळेला सुभाष हा तीन वर्ष ती तिसरीला होता. घरची परिस्थिती अतिशय बिकट, अभ्यास करायची तरी आवड, आणि मग बरोबर हा हिरा मी हेरला आणि माझी मी सुद्धा त्या भाड्याच्या घरामध्ये राहत होतो. जरा विषयाला कलाटणी देतोय, कृपया माफी असावी. आणि भाड्याच्या रूममध्ये मी असल्यामुळं माझ्या घरामध्ये लाईट होती, ह्यांच्या घरी लाईट नव्हती, आणि त्यामुळं इयत्ता चौथीपासून ते हायस्कूलचं पूर्ण शिक्षण होस्तोवर हे सुभाष माझ्या घरी होते.
आणि तदनंतर माझी जिद्द, माझं अनुकरण या व्यक्तीनं काय केलं की गुरु आपला कसा आहे. मी नोकरी करत नव्हतो नुसती, तर एव यांचं गाव हे दहा बारा हजार लोकसंख्येचं गाव आहे. या गावामध्ये मी नोकरी करत करत लोकांची कामं करायचो. विवाह ठरवणे, विवाह, इतर कामं समाजामध्ये असणारी सगळी करणं, हे याचं त्यांनी बारकाईनं लक्ष माझ्या कामाकडे दिलं आणि ते बरोबर त्यांनी अनुकरण केलं. सांगायचं तात्पर्य असं की अकरावीपर्यंत शिक्षण त्या ठिकाणी झाल्यानंतर वडगाव जयराम स्वामी विद्यालय या ठिकाणी, त्यानंतर जायचं कुठं हा प्रश्न पडला. मग त्यांना म्हणलं, बाबा तुमची इच्छा काय आहे, तर कुठेतरी ग्रॅज्युएशन मला झालं पाहिजे ही माझी इच्छा आहे. आणि म्हणून आम्ही दोघंजणी साखराळे राजाराम बापू जयंत पाटील यांच्या कॉलेजवरती आम्ही गेलो. जाता जाता पहिल्यांदा कराडला गेलो. कराडमध्ये सायन्स कॉलेजमध्ये अर्ज दिला, भरला. तो अर्ज तिथला घेतला, भरला नाही, अर्ज घेतला आणि आम्ही साखराळ्याला गेलो. आणि तिथलं राजाराम बापूच्या का कॉलेजमधला आम्ही ते वातावरण सगळं बघितल्यानंतर या ठिकाणीच ॲडमिशन घ्यायचं असा आम्ही ठाम निर्णय घेतला. आणि त्यामुळं त्या ठिकाणी त्यांना मी अडकवलं आणि चार वर्ष ते त्या ठिकाणी रममाण झाले आणि पदवी घेतली. आणि पदवीनंतर पुन्हा नोकरीच्या शोधामध्ये या ठिकाणी पुणे नगरीमध्ये आले. सुदैवानं त्यांना या विद्यापीठामध्ये सर्व्हिस लागली. सांगायचं तात्पर्य असं आहे की ह्यांचे जे वडील होते, कौटुंबिक परिस्थिती सांगायची म्हटलं तर यांना जमीन हे पंधरा वीस एकर आहे, बागायत क्षेत्र, पण वडिलांना शेती करण्याचं वेळ नव्हतं अजिबात. म्हणजे या अवस्थेमध्ये इथे इतकी शेती असूनसुद्धा कुटुंबाचा चरितार्थ भागवणं कठीण जायचं. आणि मग त्यातून मुलांची शिक्षण, शाळा वगैरे, आणि सुभाष लागल्यानंतर त्यांची जी लहान भावंड होती, बहीण आहे त्यांची इथं हजर आहे, लहान भाऊ या ठिकाणी हजर आहे, एक भाऊ वडूजमध्ये आहे. घरची परिस्थिती, आई अजून व्यवस्थित आहेत. आजच्या कार्यक्रमाला त्यांचं वय झाल्यामुळं ते येऊ शकल्या नाहीत.
आजच्या कार्यक्रमाला ते असते तर त्यांना अतिशय आनंद झाला असता, परंतु त्यांचं वयोमान झाल्यामुळं आज हे अठ्ठावन्न वर्षानं रिटायर होते, त्यांच्यापेक्षा मोठी बहीण आहे, त्यामुळं त्यांना इथं येणं शक्य नसल्यामुळं ते येऊ आले आल्या नाहीत. आणि त्या ह्यांच्या कुटुंबातले सगळे कार्यक्रम, मग भावाची लग्न असू देत, कुठलाही कार्यक्रम असू दे, बहिणीचं काय असू देत, प्रत्येक गोष्ट मला विचारल्याशिवाय आज अखेर या माणसाने केली नाही. आज अखेर सुदैवानं या समाज नामदेव समाज परिषदेचं काम त्यांनी हाती घेतलं. मला मागंच त्यांनी सांगितलं, मी त्यांना सांगितलं अतिशय चांगली बाब आहे, समाजाची सेवा करणं हे आपलं पहिलं आद्य कर्तव्य आहे, त्याच्यामध्ये झोकून घ्या, प्रपंचाकडे लक्ष द्याच, कारण पैशाशिवाय कुठलीही गोष्ट चालत नाही. तेव्हा प्रपंच हा पहिला सांभाळून या गोष्टी आपल्याला समाजासाठी वेळ देता आला पाहिजे, समाजाचं आपल्याला ऋण फेडता आलं पाहिजे आणि समाजासाठी आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. आणि म्हणून त्याचे उद्गार आज या अध्यक्षांनी या ठिकाणी बोलून दाखवले मगाशी की समाजासाठी ह्या लोकांनी काहीतरी केले. अध्यक्षांनी सुद्धा सांगितलं की सिंहाचा वाटा या नामदेव समाज उन्नती परिषदेमध्ये त्यांचा आहे. आणि तशी यांची या दोन्ही मुलं त्यावेळेला कॉलेजमध्ये असताना, सांगायचं तात्पर्य आत्ता मागल्या पाच सहा वर्षापूर्वी दोन्ही मुलं कॉलेजमध्ये होती आणि शिक्षणाचा खर्च जास्त होता, या फाटक्या प्रपंचात चालतच होता, परंतु हा सगळा बोजा पतीवर पडू नये म्हणून धर्मपत्नीनं या चार पाच वर्षाच्या काळामध्ये त्यांना इतकी मोलाची साथ वेगळ्या पद्धतीनं दिली, ते वाखाणण्यासारखे आहे. आणि त्यामुळं आज ही दोन्ही मुलं त्यांची स्टँड आहेत. आज मुलाचं लग्न ठरलेलं आहे त्यांच्या, मुलगी आज एम पी सी करते. म्हणजे हे अतिशय ठराविक लोकांना ह्याचं भाग्य मिळतं. म्हणजे ह्याच्यासाठी मी सांगतो की जो आयुष्यामध्ये प्रामाणिक काम करतो, नोकरीच्या संदर्भात असू द्या किंवा कुठल्या समाजाच्या संदर्भात असू देत, जो आयुष्यामध्ये प्रामाणिक काम ज्या ठिकाणी क्षेत्रात आहे त्या ठिकाणी त्याचं प्रतीक परवा दिवशी तुम्हाला विद्यापीठाच्या ठिकाणी दिसलंच. जर जो प्रामाणिक, मी सुद्धा आज पूर्ण समाधानी आहे. आम्ही दोघंही नवरा बायको शिक्षक होतो. आज चतुर्थी आली म्हणलं की हे आमच्या घरी शंभर टक्के असणार, एकशे एक टक्का. मग तो पुण्यामध्ये असू देत नाहीतर कुठेही असू देत, चतुर संकष्टी चतुर्थीला सुभाष मुळे हे आमच्या घरी एकशे एक टक्का असणार आणि मोदक खायला हजर असणार.
आ हो, करायलाही मी मदत. तर असं हे नातं आमचं आहे. आणि त्याच्या पुढलं तिने असं केलं की आपण रिटायर, गुरुजी आपले रिटायर, आता मी दोन हजार नऊला रिटायर सेवानिवृत्त झालो आहे, सोळा वर्ष झाली आज मी रिटायर होऊन. त्यांनी मला रिटायर झाल्यानंतर त्यांनी शिष्य किती तयार आहे बघा की त्याने मला तिथं त्याच्या गावात न ठेवता, माझ्या गावात न ठेवता मला पुण्यात आणलं. मी आज पुण्यामध्ये राहतो, माझं कुटुंब इथं पुण्यामध्ये राहतं. मी आज भोसरी एम I D सीमध्ये माझ्या तीन कंपनी आहेत. मी आल्यानंतर जाग्यावर बसलो नाही, म्हणजे ह्यांच्या सवय मी लावून घेतलेली आहे की दिवसा मी दहा मिनटंसुद्धा झोपत नाही. माझा शरीर सकाळी पहाटे चारला वॉकिंग चालू असतं, पाच वाजेपर्यंत वॉकिंग, तिथून दहा पंधरा मिनटं प्राणायाम हे ठरलेलं आहे. तास सव्वा तास दीड तास शरीरासाठी द्यायचा आणि सकाळी आठला मुलाबरोबर कंपनीत जायचं. हा नित्यक्रम आज पंधरा वर्षाचा माझा आहे. त्यामुळं सुखी समाधान आहे. म्हणजे जो एक क्षेत्रामध्ये प्रामाणिकपणे काम करतो तो कधीही अपयशी ठरत नाही, त्याचा प्रपंच एक नंबरच चालणार. आता मला कंटाळा आला आहे. उर्वरित आयुष्यामध्ये या दोघांनाही परमेश्वरानं दीर्घायुष्य द्यावं, शतायुष्य व्हावं, समाजाची सेवा करण्याची संधी तुम्ही आत्तापर्यंत ज्या पद्धतीनं चालवली त्या पद्धतीनं चालवा. या समाज तुमच्या नामदेव समाज समाज उन्नती परिषद आहे, त्या परिषदेमध्ये आता तुम्ही मोकळा आहात, भरपूर वेळ द्या, या लोकांना सहकार्य करा आणि उर्वरित राहिलेला काळ तुमचा सुखासमाधानात आनंदात जावो ही सदैच्छा मी आपल्या शिक्षक म्हणून या ठिकाणी आपल्याला देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
सरांनी भाग्यवान हा उल्लेख केला. खऱ्या अर्थाने सर सुद्धा भाग्यवान आहेत की त्यांना आपल्या विद्यार्थ्याच्या कौतुक समारंभात सहभागी होता आला. विद्यार्थी सुद्धा भाग्यवान आहे की आपल्या सरांच्या हस्ते आपलं या ठिकाणी कौतुक झालं. समाज सुद्धा भाग्यवान आहे, त्यांना असा कार्यकर्ता मिळाला. आणि नामदेव समाज परिषद सुद्धा भाग्यवान आहे, त्यांना आमच्या त्यांना आम्हाला त्यांच्यासारखं नेतृत्व मिळालं. अशी भाग्यवंताची आपली सर्व साखळी आहे. सरांचं बालपणापासून म्हणजे आपल्या गुरुच्या हस्ते या ठिकाणी सन्मान व्हावा या ठिकाणी खऱ्या अर्थाने दोघांनाही खरा सार्थ असा अभिमान आहे.
त्यांचे कुटुंबीय या ठिकाणी हजर आहेत. मी त्यांचं सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. त्यांच्या भगिनी आणि त्यांचे मिस्टर या ठिकाणी हजर आहेत, त्यांच्या या ठिकाणी स्वागत करतो. खऱ्या अर्थाने आनंद असतो हा कौटुंबिक सोहळा आहे. खूप मोठे मोठे पुरस्कार आपल्याला मिळतात मिळतील, परंतु आपल्या कुटुंबाने आणि आपल्या घरातल्या लोकांनी केलेला जो सन्मान असतो, खऱ्या अर्थाने आपल्याला कुठेतरी आपल्या हृदयाला स्पर्श करून जाणार असतो.